हॅलो, नमस्कार, welcome back to Lokmat Sakhi. मंडळी, आज पुन्हा एकदा मी आली आहे कलाक्षेत्र या साड्यांच्या सुंदर दुकानामध्ये आणि महत्त्वाचं काय तर ह्यांच्याकडे ना सध्या pastel shades with dark combinations असे काही युनिक कलेक्शन आलेले आहेत, तेच आज आपण इथे एक्सप्लोअर करणार आहोत. खरं तर पारंपरिक साड्या आपण प्रत्येक जण वेडिंग सीझनमध्ये यूज करतोच, पण काहीतरी नवीन हवं अशी प्रत्येकाची इच्छा सुद्धा असते आणि तीच इच्छा आज मी तुमची पूर्ण करणार आहे इथलं सगळं युनिक कलेक्शन दाखवून. पाचशे रुपये स्टार्टिंग रेंज असणार आहे. एक्झॅक्टली ही खरेदी कुठे करतोय तर कलाक्षेत्र या दुकानात. कलाक्षेत्र हे साडीचं दुकान कुठे आहे तर दादर ईस्टमध्ये. दादर ईस्टला स्टेशनच्या बाहेर आलात, अगदी three to four minutes walking आहे. पुढे तुम्हाला दादासाहेब फाळके रोड या रोडवरती चालत यावं लागणार आहे आणि साधना हॉटेल विचारत या. माझ्या अगदी अपोजिटला आहे साधना हॉटेल. साधना हॉटेलच्या अगदी अपोजिटला कलाक्षेत्र हे साडीचं उत्तम प्रतीचं दुकान आहे. यांच्याकडे काय कलेक्शन आहे, काय काय प्राइस रेंज असणार आहे आणि काय तुम्हाला नवीन पाहायला मिळणार आहे, हे सगळं व्हिडिओमध्ये बघूयात. Come let's go. वा, इथे ही साडी किती सुंदर लावली आहे, म्हणजे विचार करा किती कमाल कलेक्शन आज पाहायला मिळणार आहे. आणि पुन्हा एकदा यश दादा, खूप खूप स्वागत आहे लोकमत सखीमध्ये.
नमस्कार नमस्कार नमस्कार.
कलाक्षेत्र दुकानात आले की एवढे छान वाईब्स असतात आणि त्यांच्याकडचं नेहमीचं कलेक्शन खूप कमाल असतं. तर आज आम्ही काय विशेष बघणार आहोत?
नॉर्मली आता वेडिंग सीझन चालू आहे, तर त्यानुसार आपण वेडिंग कलेक्शनमध्ये काहीतरी वेगळं कलर कॉम्बिनेशन, फॅब्रिक, सॉफ्टनेस ते सगळं आपण नवीन बघणार आहे यावेळी.
वा, सही. सो सुपर एक्साइटेड. चला सुरू करूयात.
येस, बघूया आपण सगळ्या व्हेरायटी.
चलो. तर यश दादा, कुठल्या साडीपासून आपण सुरुवात करतोय?
नेहमीसारखं थोडंसं आपण कमी रेंजपासून दाखवूया, कारण लग्नात कमी रेंजच्या साड्या तर लागतात.
ओके, बरोबर.
तसं आपण कमी रेंजपासून स्टार्ट करूया. ते सॉफ्ट सिल्कमध्ये कॉपर जरी.
ओहो, नाईस. कम्प्लीट भरलेली आणि त्याच्यावरती मोराच्या मोठमोठ्या बुट्टी आहेत विथ कॉन्ट्रास्ट ब्लाऊज. वा, सुंदर, मस्त.
हो, ब्लाऊज कॉन्ट्रास्ट येणार आणि फुल साडी अशी येणार सॉफ्टमध्ये आणि सिक्स नाईन्टी आहे.
ह्याची काय रेंज आहे?
आणि याच्यात असा कलर रेंज येणार, आठ दहा कलर.
बर, सिक्स नाईन्टी.
हो, आठ दहा कलर येणार आणि याची पॅकिंग पण अशी येणार तुम्हाला गिफ्टिंगसाठी.
ओहो, नाईस, मस्त. सो देवाणघेवाणसाठी ज्या महत्वाच्या साड्या असतात ते या रेंजमध्ये तुम्हाला मिळू शकतात.
हम्म.
ही सिक्स नाईन्टीची आहे म्हणालात ना?
हो, सिक्स नाईन्टी.
ग्रेट.
त्याच्यामध्ये एक आपण जसं बोललो तसं डस्टी कलर रेंज बनवलंय.
हम्म
पेस्टल पण नाही, डार्क पण नाही, मस्त कलर रेंज आहे.
हम्म
सॉफ्ट कपड्यामध्ये पूर्ण साडी भरीव आणि कॉन्ट्रास्ट ब्लाऊज.
प्रिटी, मस्त लव्हेंडर कलर, त्याच्यावरती गोल्डन जरीचं काम. ग्रेट, मस्त.
लाईटला डार्क कॉम्बिनेशन, कॉन्ट्रास्ट ब्लाऊज येणार. ही फोर नाईन्टीच्या रेंजमध्ये.
फोर नाईन्टीच्या रेंजमध्ये.
हो,
सो ह्या ज्या तुम्ही साड्या सांगताय ह्याचे किती नग घेणं अपेक्षित आहे?
हां, आपला सिंगल पीस देत नाही या सगळ्या रेंजमध्ये, सहा पीस कमीत कमी, कमीत कमीत.
ओके, सहा पीस कमीत कमी.
हो,
म्हणजे ही कोणती रेंज आहे ज्याच्यामध्ये सहा पीसेस आपल्याला घ्यावे लागतील?
हे आपल्या आठशेच्या आतमध्ये, आठशे नऊशेच्या आतमध्ये सहा पीस कमीत कमीत. हो,
बरं, सो हे नोट करणं फार गरजेचं आहे. ह्याच्यातले कलर ऑप्शन्स बघू शकतो आपण?
कलर्स ऑप्शन याचे खूप सुंदर आहे, डस्टी पेस्टल वगैरे.
वा, खूप सुंदर सुंदर. हे बघा, green, pastel green with bottle green, त्यानंतर तुम्हाला blue with dark blue, great. हा पण कलर कॉम्बिनेशन खूप सुंदर आहे.
आणि याची पॅकिंग पण अशी येणार तुम्हाला गिफ्टिंगसाठी.
अरे वा. सो ही अशी बॅग पॅकिंग असणार आहे.
हो हो येस,
सो ही गिफ्टिंगसाठी बेस्ट ऑप्शन ठरू शकते. म्हणजे कुणालाही असं नाही की तुम्ही फक्त उचलली आणि दिली म्हणून.
फोर नाईन्टीच्या रेंज. आणि ही एक वस्तू आता नवीन काढली आहे. नेहमी आपण साडीला बुट्टा बुट्टी बघतो, ही बुट्टी सोडून काहीतरी वेगळा साऊथ लुक मध्ये आहे, कांजीवरम स्टाईल मध्ये.
हो. ओहो, नाईस,
हा फुल साडी अशी येणार, हा पदर येणार आणि हा ब्रॉकेटचा ब्लाऊज येणार.
ग्रेट. खूप मस्त कॉम्बिनेशन आहे हा.
सॉफ्ट कपडा, कांजीवरम लुक, सिक्स नाईन्टीच्या रेंजमध्ये.
Six ninety, ग्रेट.
हो,
आणि अजिबात हेवी नाहीये, हलका आणि सॉफ्ट कपडा आहे, मस्त सुंदर.
हलकी, एकदम लाईट वेट आहे. आणि याचे कलर्स पण खूप सुंदर बनवले.
मुळात ह्याच्यावरची जी बुट्टी आहे ना ती खूप युनिक वाटतेय. ग्रेट.
म्हणजे या रेंजमध्ये असं कांजीवरम लुक पहिल्यांदाच आलेलं आहे.
ओहो, सुंदर. सो हे बघा, ग्रीन कलरची जी साडी लागते तर ती सुद्धा तुम्हाला इथे मिळणार आहे आणि त्यात मोती रंग विथ पेस्टल पिंक कलर, सुंदर. सो हे असे सगळे कलर ऑप्शन्स तुम्हाला ह्याच्यामध्ये अवेलेबल आहेत.
कॉन्ट्रास्ट ब्रॉकेटचा ब्लाऊज आणि पदर पण कॉन्ट्रास्ट आणि फुल साडी भरीव आणि ही फॅन्सी बॉर्डर.
ग्रेट, मस्त.
हे सगळं तुम्हाला फाय नाईन्टीच्या रेंजमध्ये फक्त.
Five ninety.
Yes, ही एक न्यू फॅब्रिकमध्ये यावेळी
थोडं खादी लुक देतंय हे, मस्त.
खादी लुक देते, पण कॉटन नाही आहे, वेगळं आहे, कॉटन सिल्क मिक्स आहे. हे असं फॅन्सी पल्लू येणार आणि फुल साडी अशी येणार ही,
वा, खूपच सुंदर आहे ही साडी. म्हणजे जे ऑफिस गोईंग आहेत ना त्यांच्यासाठी बेस्ट ऑप्शन आहे हा, प्रोफेशनल लुकसाठी.
म्हणजे प्रोफेशनल कोणीही घालू शकतं.
Yes yes.
हो, आणि याचे Colours पण सुंदर येणार
Oh nice.
आणि हे फक्त फाय नाईन्टीच्या रेंजमध्ये.
Five नाईन्टीच्या रेंजमध्ये.
हो
आणि अगेन ह्याच्यामध्ये सहा नग तरी आपल्याला घ्यावे लागते.
हो, कमीत कमी सिक्स पीस.
बरं. सो ह्या जी रेंज मध्ये तुम्ही साडी बघताय, ह्या ज्या रेंज आम्ही तुम्हाला दाखवतोय त्या रेंज मधल्या साड्या तुम्हाला निदान सहा तरी घ्याव्या लागणार आहेत.
ही पण कमी रेंजमध्ये आम्ही सेट केली आहे. थोडासा खण सारखा लुक आहे आणि पैठणी बॉर्डर आहे.
खणाची आहे का ही? ओ नाईस, ग्रेट. सो खणाच्या साड्या या खूप ट्रेंड केल्या मध्यंतरी, पण तुम्हाला पुन्हा खणाची साडी नेसायची असेल आणि सॉफ्ट मटेरियलमध्ये अपेक्षित असेल पारंपरिक पैठणीच्या काठासोबत, तर मग अशा साड्या घेऊ शकता. आणि हे सगळे असे रनिंगच आहेत ना?
हो, हे सगळं असं पल्लू येणार आणि फुल साडी अशी ओव्हरऑल लुक येणार.
सुंदर आणि खूप मस्त सॉफ्ट मध्ये. युजली खणाची साडी थोडी जाड असते आणि मस्त आहे सॉफ्ट मध्ये. ग्रेट. ह्याची काय रेंज जाते?
आणि सिक्स नाईन्टी फक्त.
सिक्स नाईन्टी मध्ये.
आणि याचे कलर्स पण खूप सुंदर येणार.
ओहो, मस्त. येल्लो कलर लागतो हळदीच्या वेळेला, मग तेव्हा तुम्ही अशी काहीतरी खणाची सुंदर साडी नेसू शकता जी अगदी सॉफ्ट मटेरियल मध्ये अवेलेबल आहे. आणि खूप सुंदर कलर ऑप्शन्स आहेत. हे एवढेच कलर ऑप्शन्स आहेत की अजूनही आपल्याकडे?
अजून कलर्स आहे, टोटल दहा कलर्स येणार.
ग्रेट. सो व्हिडिओमध्ये कमी वेळात आम्ही तुम्हाला जास्त व्हरायटी दाखवण्याचा प्रयत्न करतोय, त्यामुळे लिमिटेड कलेक्शन आम्ही दाखवू, पण इथे स्टोअर व्हिजिट केलं तर तुम्हाला अजून जास्त बघायला मिळू शकतंय.
एक आता आम्ही थोडंसं प्रीमियम वस्तू काढलेली आहे. ही सेम वस्तू माझ्याकडे पाचशे नव्वद पासून स्टार्ट आहे.
सुंदर पेस्टल शेड आहे. ओके,
त्याच्यामध्ये थोडी एम एक्स जरी म्हणतात त्याला. हे जरीचं लुक डिफरन्स थोडंसं वेगळं आहे.
बरं. ओ येस. सो त्या जरीवरती खूप सुंदर काम करण्यात आलंय, म्हणजे त्याच्या थोडं शिमरिश लुक देण्यात आलाय.
हा हा, त्याच्यामध्ये जी जे शायनिंग वगैरे येते ती थोडीशी वेगळी येते.
ती येस दिसून येते, उठ उठून दिसते.
हो, ही नाईन नाईन्टीच्या रेंजमध्ये आणि जे मी तुम्हाला सांगत होतो त्याच्यातच कमी रेंजची बनवली, ही सेवन नाईन्टीच्या रेंजमध्ये.
मस्त. ओके, पण ह्याच्यावरती काही ते शिमरिश लुक नाही, हे सिम्पल आहे, सिम्पल सोबर.
बरोबर, त्यामुळे सेवन नाईन्टी मी बोललो ना, याच्यामध्ये फाय नाईन्टी पासून सिमिलर लुक तुम्हाला बघायला भेटणार टू नाईन नाईन्टी, पण वेगळं लुक कलेक्शन वगैरे येणार.
ओके ओके, मस्त, खूप सुंदर साड्या आहेत ह्या.
सगळं कलर्स कॉम्बिनेशन आणि लुक येणार.
ह्याच्यावरती आणि बुट्टी पण खूप डिफरंट आहे. मस्त. ह्याच्यात किती कलर्स मिळतात साधारण?
सर्वांमध्ये सहा सहा कलर्स येणार, असा पेस्टल कलर्स येणार.
सहा कलर्स मिळतात. Pastel shades, right?
हो हो.
Okay, great.
एक ही पण एक नवीन वस्तू आली आहे. जसं मी तुम्हाला स्टार्टमध्येच सांगितलं होतं की आपल्याकडे यावेळी तुम्हाला कलर्स आणि फॅब्रिक वेगळं बघायला भेटणार नेहमीपेक्षा.
बरोबर.
टिपिकल बॉर्डर सोडून हे काहीतरी वेगळं लुक, परत डस्टी कलर रेंज आणि प्रोफेशनल लुक, आणि याचा ब्लाऊजही असं भरलेलं येणार.
ओहो, मस्त, सुंदर सुंदर. सो हे तुम्ही स्लीवलेस किंवा आता थ्री फोर स्लीव्स पण इझिली शिवू शकता आणि साडीचं मटेरियल खूप मस्त आहे. महत्वाचं, जे घरामध्ये रेग्युलरली साड्या वापरत नाहीत पण त्यांना साडी क्वचित वापरायची असते आणि त्यांना चापून चुपून बसेल अशी साडी अपेक्षित असते. I think good to go option हा आहे. ह्याची काय रेंज जाते, प्राइस रेंज आपल्याला?
Thousand ninety ninety हो.
Thousand ninety. Okay,
आणि हे थोडंसं सॉफ्ट वॉश पण करी तुम्ही करू शकता, याला मेंटेनन्स पण काही नाही आणि कलर रेंज पण याची खूप सुंदर आहे.
बर.
म्हणजे असं नाही सांगता ना माझ्या कपाटात हा कलर्स आहे.
वा, हे बघा, मस्त. खूप युनिक कलर ऑप्शन्स आहेत आणि हे असे कलर्स ना इझिली साड्यांमध्ये मिळत नाहीत आणि जरी मिळालं तरी ते खूप असे डल दिसतात, पण हे खूप असे व्हायब्रंट दिसत आहेत कलर्स. मस्त, खूप खरंच सॉफ्ट आहे, मस्त.
आणि तुम्ही बघू शकता की कपडा सॉफ्ट आणि लाईट वेट आहे, मेन हलकी फुलकी आहे, कुठलाही एज ग्रुप वेअर करू शकता.
सो जे ऍक्च्युअल, हा कोणतेही एज ग्रुप, मी तेच म्हणणार होते की कोणत्याही एज ग्रुपला सूट करणारी साडी आहे. मस्त, हा कलर खूप छान आहे त्यातला.
एक ही वस्तू कदाचित बघितली असेल की नाही माहिती नाही, पण याच्यामध्ये आम्ही पहिला पाच सहा कलर बनवायचे, आता आम्ही बारा कलर बनवतात.
अरे वा,
आणि सुपर हिट वस्तू आहे, बुट्टा बुट्टी सोडून परत वेगळा लुक, थाउजंड नाईन्टीच्या रेंजमध्ये फक्त
सुंदर. थाउजंड नाईन्टी. आणि आता जी रेंज म्हणताय ह्याच्यामध्ये आपण सिंगल पीस घेऊ शकतो?
सिंगल पीस भेटणार भेटणार हो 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 yes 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 yes
अच्छा, सो हजारच्या जे वरती आहेत ते इझिली आपण एक single piece घेऊ शकतो. ग्रेट. सो हजारच्या जे खालती आहेत ते तुम्हाला निदान सहा नग घ्यावे लागतील आणि हजारच्या ज्या वरती आहे ते तुम्ही एक पीस घेऊ शकता. आणि हे फिक्स्ड रेट असणार आहेत की काही बर?
फिक्स रेट आहे आपला, तुम्हाला तर माहिती आहे एवढ्या वर्षापासून आपण करत आलोय.
Fixed rate. Okay, yes. So fixed rate आहे.
फिक्स आणि रिझनेबल आहे आपला.
हा, ते महत्वाचं की तुम्हाला इथे येऊन बार्गेन करायची ॲज सच काही मोठी गरज पडणार नाहीये.
हा,
सगळे तुम्हाला जे रेंज आहे ते इझिली तुम्ही बघू शकताय.
म्हणजे बेसिकली आपल्याकडे काय नियम आम्ही धरलाय की तुम्ही तुमचं बजेट सांगा, त्या बजेटमध्ये जेवढी व्हेरायटी आहे त्या सगळं दाखवू, त्यानुसार तुम्ही आवड करा. म्हणजे कोणालाही त्रास नाही आवड नंतर की मला कमी रेंजमध्ये पाहिजे, अरे ही रेंज, ते सिस्टमच नाही आपल्याकडे,
सी, सिम्पल. हा, हे खूप मस्त आहे. इथे या आणि फक्त तुमचं बजेट सांगा. बेस्ट,
टाइम वेस्ट नाही. आणि कलर्स वगैरे पण याच्यात खूप सुंदर तुम्हाला बघायला भेटणार.
खूप सुंदर आहे. हे वेडिंगसाठी बेस्ट ऑप्शन्स आहेत, कारण की लग्न सराई म्हटलं तर आपण सगळे असे भरीव आणि मस्त हेवी लुकच्या ज्या साड्या असतो ते नेसणं प्रेफर करतो, तर त्यावेळेला तुम्ही अशा काही साड्या घेऊ शकता.
एक ही वस्तू बांबू सिल्क म्हणून बोलता येते, सॉफ्ट कपडा असतो आणि नेहमीपेक्षा वेगळा आहे. याचा लुक फॉल वगैरे खूप सुंदर येतो नॉर्मल साड्यापेक्षा. हे पूर्ण साडी येते, फुल साडी अशी भरीव येते आणि याचा पदर आणि ब्लाऊज कॉन्ट्रास्ट येते.
नाईस,
फोल्डिंग असं असल्यामुळे आपल्याला असं दाखवायला लागतं. हे पदर भरलेला आणि कॉन्ट्रास्ट ब्लाऊज.
ओहो, पदर किती सुंदर वाटतोय आणि ह्याचे काठ पण खूप युनिक काठ आहेत आणि मस्त, व्हेरी नाईस.
हा, नेहमीपेक्षा काहीतरी वेगळं आहे.
ह्याची काय रेंज जाते या साडीची?
फक्त इलेव्हन नाईन्टी, अकराशे नव्वद.
अकराशे नव्वद.
हो, आणि याच्यामध्ये मी तुम्हाला कमीत कमी वीस ते पंचवीस कलर्स दाखवणार.
ग्रेट. हा कलरच खूप सुंदर होता, नो डाऊट. वा, हे कलर कॉम्बिनेशन तुम्ही स्क्रीनवर सध्या बघू शकता. हे खूप मस्त कॉम्बिनेशन आहेत आणि वेडिंग सीझनसाठी नवरी मुलीच्या ज्या म-, पाच महत्वाच्या साड्या असतात त्याच्यात पण असे काही युनिक ऑप्शन्स तुम्ही ठेवू शकता फॉर शुअर.
एक ही वस्तू खूप कॉमन आहे, पण माझ्याकडे याच्यात तुम्हाला क्वालिटी वस्तू आणि कलर कॉम्बिनेशन एकदम न्यू भेटेल, पारंपरिक सोडून. याला कल्याणी कॉटन म्हणतात.
कल्याणी कॉटन, ओके,
हो, खूप बघितलं असेल लोकांनी, पण हे जे कलर्स आणि कॉम्बिनेशन आहे ना ते माझ्याकडे तुम्हाला एकदम न्यू भेटणार बघायला.
येस, हो हो हो,
आणि कपडा वगैरे एकदम प्युअर येणार,
सुंदर, मस्त आहे ही साडी आणि हे कलर्स किती सुंदर दिसतात महत्वाचं नेसल्यावरती. आणि ह्याला छोटे काठ असतात या साडीला आणि पदर सुद्धा ह्याचा खूप डिसेंट भरीव असतो, एकदम भरीव नाहीये. आणि त्याची जी बुट्टी आहे ते पण तुम्ही जर बघितले तर हे वरती त्याच्या काम करण्यात आलंय.
म्हणजे कॉन्ट्रास्ट आणि बारीक बुट्टी आहे, गोल्डन बुट्टी नाही, फक्त थाउजंड नाईन्टीच्या रेंजमध्ये.
ग्रेट, मस्त. थाउजंड नाईन्टीच्या रेंजमध्ये ही साडी मला प्रचंड आवडली आहे आणि खूप सुंदर आहे.
हो,
ग्रेट. आणि ह्याच्यातले कलर ऑप्शन्स,
हे कमीत कमी तुम्हाला मी आता सहा कलर की आठ कलर दाखवतो, माझ्याकडे याच्यात पण वीस कलर बघायला भेटते.
वा. सो हे बघा, तुम्हाला ब्लॅक मध्ये पण आणि त्याचसोबत अशा असा रंग हा इझिली मिळत नाही. त्यानंतर तुम्हाला मेहंदी रंगे रंगामध्ये पण थोडा डस्की टोन मिळत नाही, तोही तुम्हाला इथे मिळणार आहे.
ही एक वस्तू तुम्हाला दाखवतो, एकदम unique आणि digital print.
Digital print, मस्त,
Yes, right. सॉफ्ट कपड्यामध्ये डिजिटल प्रिंट काढली आणि एकदम मऊ साडी आणि कॉन्ट्रास्ट ब्लाऊज येणार त्याचा.
ग्रेट, सुंदर. आणि हा साऊथ लुक देतोय साधारण.
हो, थोडंसं वेगळं हा ब्लाऊज येणार तुमचा कॉन्ट्रास्ट
वा. सो हे बघा, कॉन्ट्रास्ट असा ब्लाऊज आहे की गरजेचं नाही की फक्त या साडीसोबत तुम्ही यूज करू शकता, इतर साड्यांसोबत पण तुम्ही मिसमॅच करून यूज करू शकता. आणि ह्याला हे जे टसल्स लावण्यात आले हे किती सुंदर वाटतंय, फिनिशिंग खूप छान आहे. आणि काठावरती पण किंवा पदरावरती पण पारंपरिक काहीच काम नाहीये, वेगळं काहीतरी ऑप्शन आहे. आणि त्याचसोबत प्रिंट ही पण खूप युनिक आहे.
प्रिंट बरोबर तुम्ही बघत असेल कॅमेऱ्यात कदाचित नाही, ते गोल्डन टिनचं पूर्ण काम आहे.
गोल्डन, हो येस, थोडं जरीचं काम त्याच्यात हलकं दिसतंय, मस्त.
हो हो, याच्यात पण तुम्हाला कमीत कमी दहा ते पंधरा डिझाईन्स आणि कलर्स बघायला भेटणार, डिझाईन्स बघायला भेटणार सॉफ्ट कपड्यामध्ये.
दहा ते पंधरा डिझाईन्स, वा वा, मस्त, खूप सुंदर आहे हे.
ही एक वस्तू आमची जरासं वेगळी काय आहे, कारण की माझ्याकडे याच्यामध्ये ऑफ व्हाईट बरोबर कमीत कमी आठ कॉम्बिनेशन.
अच्छा, off white with bright colour combination, okay, मस्त, क्या बात है,
हो, सुपर वस्तू आहे, एकदम सॉफ्ट आणि लाईट वेट. हे थोडंसं कोरा सिल्क मध्ये म्हणतात, वन नाईन नाईन झिरोच्या रेंजमध्ये फुल साडी अशी राहते आणि याचा मस्त ब्रॉकेटचा ब्लाऊज येतो आणि टिपिकल बुट्टा बुट्टी सोडून काहीतरी वेगळा.
ओके, मस्त, किती मस्त आणि भरीव आहे.
आणि हा त्याचा ब्लाऊज.
वा, आणि ब्लाऊज पीस पण बऱ्यापैकी मोठा असल्या कारणाने नक्कीच तुम्ही त्याला डिझाईन आणि आरी वर्क वगैरे करून पण वापरू शकता.
आणि कुठल्या कुठल्या कस्टमरचा <clears throat> प्रश्न असतो की शेवटला हे असं काय आहे, असं प्लेन काय आहे.
ग्रेट.
तर नॉर्मली हे ना एक्स्ट्रा पार्ट असतो, कोण झाड वगैरे असते ना त्याच्यासाठी हे आतमध्ये ड्रेप करायला.
हो हो, ऑफकोर्स, येस येस. हा.
कस्टमरला समजत नाही, ते बोलतात की हे प्लेन आहे, आम्हाला प्लेन दिसणार. ते आम्हाला समजवायला लागतं की हे प्लेन नाही, एक्स्ट्रा आहे की आतमध्ये कोणाला ड्रेप करायचे.
हो, अगदीच राईट.
म्हणून थोडंसं यावेळी आम्ही प्लेन सोडून लाइनिंग वगैरे दिलेलं आहे.
मस्त.
एक आता खूप ट्रेंडिंग फॅब्रिक आहे ऑर्गेन्झा.
येस, हो.
ऑर्गेन्झामध्ये ही वस्तू एक खूप सुंदर आहे. याच्यात कमीत कमी तुम्हाला पाच सहा डिझाईन्स बघायला भेटणार आणि प्रत्येक डिझाईन मध्ये चार सहा कलर बघायला भेटणार.
ग्रेट. आणि हा रनिंग कलर आहे आणि हे ऑर्गेन्झा फॅब्रिक मधले जे कलर कॉम्बिनेशन आहे, म्हणजे कलर्स असतात ते खूप चालतायत. आणि ह्याच्यामध्ये तुम्हाला कॉन्ट्रास्ट काहीच नाहीये, फक्त बुट्ट्यांवरती तुम्हाला सिल्वर काम केलेलं दिसेल, बाकी कंप्लीट साडी रनिंग आहे. आणि ह्याचा ब्लाऊज कसा असेल साधारण?
याचा ब्लाऊज असा सेल्फ मध्ये येणार, प्लेन आणि बॉर्डर, ज्यामुळे दिसून येणार कलर साडीचा.
प्लेन आणि बॉर्डर वाला. अरे वा, मस्त, खूप सुंदर आहे ही साडी. ह्याची काय रेंज आहे?
एकोणीसशे नव्वद, वन नाईन नाईन झिरो.
एकोणीसशे नव्वद. आणि महत्वाचं, ऑर्गेन्झा फॅब्रिक असून सुद्धा ते एकदम जाड आणि स्टिफ नाहीये, तर ते सॉफ्ट मटेरियल आहे.
सॉफ्ट म्हणजे बसून राहणार, पण हे कसं अंगाला चिटकत नाही, पण थोडंसं फ्लोईंग मटेरियल असतं.
ग्रेट. हा बरोबर, फ्लोईंग असेल.
एक हे सॉफ्ट सिल्क मध्ये काढलेली आहे वस्तू.
ओके.
याचे कलर्स पण सगळे तुम्हाला डस्टी पेस्टल्स बघायला भेटणार, जे आता ट्रेंडिंग मध्ये आहे ते.
ओहो, आणि हे धूपछाव.
आणि याची जरी थोडीशी वेगळी वापरली आहे अँटिक गोल्ड मध्ये, आणि सॉफ्ट कपडा आहे ना, ड्युअल रोल.
ग्रेट. अँटिक गोल्ड मध्ये मस्त. आणि ह्याच्यामध्ये दोन प्रकारचे बुट्टी पण यूज करण्यात आलेत आणि साडीच्या काठाला पण मस्त जाल डिझाईन आणि अ, मस्त फुलांची डिझाईन आहे.
येस,
ग्रेट. आणि ह्याचा ब्लाऊज बघा किती मस्त आहे, ब्रॉकेड मध्येच आहे, सेल्फ बुट्टीमध्ये मस्त आणि बऱ्यापैकी मोठा ब्लाऊज आहे.
भरीव काम, सेल्फ बुट्टीचा ब्लाऊज दिलेला, बॉर्डर.
आणि हा थोडा तुम्हाला धूपछावचा लुक देऊ शकतोय साधारण. ग्रेट. ह्याची काय रेंज जाते?
अठराशे नव्वद, one eight nine zero.
One eight nine zero. So ज्या नवरी मुली आहेत आणि त्यांना कॉन्ट्रास्टमध्ये काही किंवा तर कलर कॉम्बिनेशन्समध्ये काही यूज नाही करायचंय आणि असं काही फक्त सेल्फमध्ये यूज करायचं, तर मग अशा साड्या घेऊ शकता.
आणि त्याच्यामध्ये पण तुम्हाला पाच ते सहा कलर बघायला भेटतील, सगळे धूपचौट.
ग्रेट.
हे मुनिया बुट्टी बोलतात, मुनिया पैठणी, खूप ट्रेंडिंग, सॉफ्ट कपडा, लाईट वेट, अँटिक गोल्ड जरी.
ओहो, येस,
अच्छा, कॉपर यूज न करून हे अँटिक गोल्ड जरी आहे, ते मला सांगायचं, कारण कॉपरपेक्षा अँटिक गोल्ड जास्त चांगलं वाटतं दागिन्यासाठी.
मस्त.
आणि सॉफ्ट कपडा फक्त अठराशे नव्वदच्या रेंजमध्ये.
अठराशे नव्वद. ग्रेट. सो मुनिया पैठणी
आणि याचे कलर प्युअर सिल्क सारखे एकदम ब्राईट येणार, सहा ते सात कलर बघायला भेटणार.
ब्राईट. हा, आणि हे शाईन पण खूप सुंदर आहे या साडीची, मस्त.
जसं तुम्ही ते सेल्फमध्ये बघितलं तसंच ही एक वस्तू बुट्टा बुट्टी सोडून नेहमीपेक्षा काहीतरी वेगळं लुक.
हम्म. ओहो, ग्रेट.
याचा कलर कॉम्बिनेशन बघा, नॉर्मली आपल्याला इकडे राणी, रेड, हिरवा बघायला भेटतो, हे थोडंसं new colour combination.
हो, Neon green shade, त्याच्यावरती मस्त गोल्डन जरीचं काम करण्यात आलंय. खूप सुंदर वाटते ही पण साडी.
फुल साडीला भरीव काम आहे एंड पर्यंत.
असंच कंप्लीट भरलेली असणार.
येस, एंड पर्यंत.
मस्त. ह्याची काय रेंज आहे आणि?
याची रेंज आहे पंचवीसशे सत्तावीसशेच्या आसपास.
बरं, ओके ओके.
हे जे आपण वरती जेवढं बघतो ना ते काहीच प्रिंट नाहीये, सगळं विविंग धाग्यांचं काम आहे.
वा, अरे वा, सुंदर. हे असं वाटतं की डिजिटल प्रिंट आहे का? मी तेच विचारणार होते, बट ते हे सगळं विव्ड आहे.
हा,
ग्रेट. आणि पदर आणि काठ जर बघितला तर खूप युनिक आहे त्याच्यावरती डिझाईन्स, पिरामिडचे डिझाईन्स मस्त,
आणि कपडा पण एकदम सॉफ्ट आणि मऊ आहे, लाईट वेट, एकदम मऊ फॅब्रिक, प्रिंट सारखं.
खूप सुंदर आहे ही साडी. आणि महत्वाचं हे कलर कॉम्बिनेशन बघा किती मस्त आणि उठावदार दिसतंय.
हे तर जस्ट एक तुम्हाला दाखवण्यासाठी सॅम्पल दाखवतोय, बाकी याच्यात तर कलर्स एवढे सुंदर सुंदर बनवले आम्ही.
हे अशा साड्या तुम्ही डे इव्हेंटला किंवा नाईट इव्हेंटला कोणत्याही इव्हेंटला नेसली तरी ती साडी उठूनच दिसते, because त्याच्यावरचा शाईन खूप वेगळा आहे आणि कलर कॉम्बिनेशन मॅटर करतात. ह्याची काय रेंज जाते आपल्याकडे?
ही टू फाईव्हच्या अराउंड आहे. हे जेकॉर सिल्क म्हणतात, सॉफ्ट कपडा असतो आणि याच्यात गोल्डन जरी सोडून सिल्वर पण नाही, पण सिल्वरिश बोलू शकता त्या टाईपची जरी यूज केली सॉफ्ट कपड्यामध्ये.
ओके, हो, सॉफ्ट आहे, मस्त. आणि ही कंप्लीट साडी तुम्हाला एक पेस्टल शेड मध्ये अवेलेबल आहे आणि त्याचसोबत हा त्याचा ब्लाऊज आहे. मस्त. ह्याची काय रेंज जाते?
थ्री फाय नाईन झिरो ही सेल्फ डिझाईन येणार, याच्यामध्ये पण सहा कलर्स बघायला भेटतील.
सहा कलर्स, पेस्टलच असणार.
Pastel, proper proper pastel.
वा वा. सो रिसेप्शन लुकसाठी किंवा एंगेजमेंट लुकसाठी अशा साड्या मस्त दिसतील आणि ऑक्सिडाइज दागिने ह्याच्यावरती कधीही छान दिसतात. सो इतर फंक्शन्सला पण नेसू शकता. मस्त, लाईट वेट पण सुंदर.
एक हा प्युअर बनारसी खड्डी जॉर्जेट म्हणतात याला.
खड्डी जॉर्जेट.
हो,
ओके,
ही नावाने विकली जाते. तुम्ही ऑनलाईन पण खूप बघितलं असेल, खूप चाललेली आहे, खूप ट्रेंडिंग आहे.
वा वा वा,
सॉफ्ट कपडा, अंगाला चापून चोपून बसतो आणि इझी टू वेअर, आणि असा कॉन्ट्रास्ट बुट्टीवाला ब्लाऊज येतो त्याचा.
खूप सुंदर आहे. सो हे जॉर्जेट ऍक्च्युली जॉर्जेटचा फील आहे पण अगेन स्टिफ नाहीये. आणि ज्यांना एकदम बारीक काठाच्या साड्या नेसायला आवडतात ना त्याच्यासाठी त्यांच्यासाठी बेस्ट कॉज काठ जर तुम्ही बघितलं तर जाल डिझाईन मध्ये आणि एकदम छोटी बॉर्डर आहे आणि कंप्लीट साडी अशी भरलेली असेल, फुल साडी भरली.
फुल साडी अशी भरलेली, बुट्टा बुट्टी सोडून वेगळा, प्युअर खड्डी जॉर्जेट, three five nine zero.
ग्रेट. ह्याची काय रेंज जाते आणि? Three five nine zero. Okay, ह्याच्यातले कलर्स बघू शकतो का आपण?
याच्यात कमीत कमी तुला तुम्हाला मी पंधरा कलर्स देणार. एक जस्ट आता आयडियासाठी पाच सहा कलर्स दाखवतो तुम्हाला.
अरे वा, लव्हेंडर विथ पिंक हा पण मस्त आहे. मरून विथ अबोली. ग्रेट. सो बघा किती सुंदर कलर कॉम्बिनेशन ह्याच्यामध्ये तुम्हाला बघायला मिळतात.
पारंपरिक वर्षानुवर्ष चाललेली, न्यू नाही पण न्यू सारखी नारायणपेठ, खूप ट्रेंडिंग.
हो, ह्याची खूप डिमांड आहे.
आता हे भरपूर लोकांनी मॅन्युफॅक्चरिंग पण बंद केली आहे, खूप कमी कारीगर आहे याचे, पण हे आपल्या प्युअर मध्येच तुम्हाला बघायला भेटणार.
बर,
हे पूर्ण प्युअर सिल्क मध्ये,
वा वा, खूप सुंदर आहे, मस्त. आणि अशा पारंपरिक साड्या ना फार रेअर पाहायला मिळतात आता. तुम्हाला जर अशा पारंपरिक साड्या हव्या असतील तर इथे घेऊ शकता. आणि कलर खूप सुंदर आहेत, डार्क कलर आणि काठावरती पण खूप पारंपरिक. नारायणपेठ साडी म्हटली ना त्यात खूप पारंपरिक रंग वापरले जातात,
रंग पण पारंपरिक आणि मेन काठ काठ वरतीच गेटअप असतो त्याचा.
डिझाईन्स आणि काठ, येस, सगळा गेटअप त्याच्यावर असतो.
आणि हे फक्त फोर फाय नाईन झिरोच्या रेंजमध्ये.
फोर फाईव्ह नाईन झिरो, मस्त.
हो, आणि याच्या कलर्सची तुम्हाला आयडिया देतो. कमीत कमीत माझ्याकडे तुम्हाला वीस ते पंचवीस कलर्स अवेलेबल बघायला भेटतील.
अरे वा,
हे ज्याच्यातली थोडीशी मी आयडिया देतो.
सुंदर.
मला आठवतंय माझ्या आजीकडे ऑरेंज कलरची नारायणपेठ होती, त्यामुळे मी ती एक दोनदा नेसली होती.
नारायणपेठ आणि पैठणी अशी वस्तू आहे की प्रत्येक घरात एक असलीच पाहिजे.
प्रत्येक घरात असते. येस. आणि ही साडी नेसल्यानंतर ना तो एक जो पारंपरिक वाईब असतो ना, कमाल. आणि खूप सुंदर कलर कॉम्बिनेशन आहेत. म्हणजे हे एवढेच नाही तर अजूनही ऑप्शन्स आहेत त्यांच्याकडे ऑफकोर्स.
कमीत कमी वीस कलर्स तुम्हाला अवेलेबल भेटतील कधीही.
मस्त. सो हे बघा, तुम्ही स्क्रीनवर सध्या बघू शकता बरेच कलर कॉम्बिनेशन आहेत. फॉर एक्झाम्पल ग्रीन सोबत तुम्हाला थोडा डस्की असा पेस्टल पिंक मध्ये कॉम्बिनेशन पाहायला मिळेल. ग्रीन सोबत तुम्हाला ब्ल्यू आहे, रेड सोबत ग्रीन आहे. हे खूप युनिक कलर कॉम्बिनेशन तुम्ही इथे बघू शकता. माझ्या आजीकडे जी होती ती एकदम सिंगल कलर मधली, सिंगल, त्यावेळेला खूप सिंगल कलर्स यायचे, तर ती तशी एक होती.
सिंगल कलर, हो, तेव्हा ते सिंगल कलरच चालायचे, राईट.
पण इथे तुम्हाला कलर कॉम्बिनेशन पाहायला मिळतील.
म्हणून बोललो ना की यावेळी आम्ही कलर्स वरती खूप लक्ष देऊन आहे ना, एवढे सुंदर सुंदर कलर्स बनवले ना, याचा पदर असं डार्क उठून येतो.
हो, मस्त, ग्रेट.
आता आपण पैठणीवरती येऊया.
बर,
पैठणी कलेक्शन थोडंसं बघूया. पैठणी आपल्याकडे पंधराशे पासून वीस हजार पर्यंत आहे पैठणी.
वा, पंधराशे पासून वीस हजार, मस्त.
त्याच्यातली जे आपलं युनिक कलेक्शन आहे, वेगळं काय आहे ते सगळं दाखवतो तुम्हाला. हे नेहमीपेक्षा वेगळं मीनाकारी पल्लू, मीनाकारी बुट्टी, बुट्टा बुट्टी सोडून न्यू डिझाईन येणार पूर्ण साडीला. आणि याचा ब्लाऊज पण आम्ही वेगळं बनवलंय, मोरांची बुट्टी सकट पूर्ण
ओ हो. सो हे बघा, पैठणी साडीवरती युजली प्लेन ब्लाऊज आणि मस्त काठ असतं, पण इथे तुम्हाला दोन बुट्टी असलेले असं ब्लाऊज पीस मिळणार आहे विथ पारंपरिक काठ.
ब्लाऊज येतो. हो
आणि महत्वाचं, पैठणीचे जे काठ असतात ते मीडियम साईजचे असतात, पण हे ऑलमोस्ट कट बॉर्डर प्रमाणे आहेत, बऱ्यापैकी मोठे आहेत.
हो, सुपर काट आहे.
खूप सुंदर आणि खूप एथनिक लुक देणारी ही साडी. काय रेंज जाते या साडीची?
याची रेंज जाते four nine nine zero.
Four nine nine zero.
तसंच हे एक आम्ही सेल्फ लुक मध्ये, हे आहे कॉपर जरी, पण सेल्फ मध्ये कॉपर जरी सुपरहिट वाटते. आणि याची बुट्टी तुम्ही बघत असेल, दोन प्रकाराची वेगळी बुट्टी बनवली आहे. खूप सुंदर लुक आहे आपण.
ओहो, ब्युटिफुल, सुंदर.
म्हणजे एंगेजमेंटला हा कलर, हा पॅटर्न माझ्याकडे सुपरहिट अवेलेबल पण नसतं भरपूर वेळा, एवढी सुपरहिट साडी तर.
अरे वा, सुंदर. महत्वाचं काय तर अगेन कलर कॉम्बिनेशन तुम्ही त्याच्यावरच्या बुट्टींचं बघू शकता, इतकं उठावदार, जरी तो डार्क कलर आहे आणि डार्क कलर विथ डार्क कलरचा तो पल्लू खूप मस्त दिसतोय.
आणि परत साडी वगैरे एकदम सॉफ्ट आणि फिनिशिंग तुम्ही बघू शकता, एकदम प्युअर सिल्क साडी.
मस्त, लाईट वेट आहे आणि ग्रेट. काय रेंज आहे?
याची range five six nine zero.
Five six nine zero. Okay.
आता ही वस्तू तर तुम्ही ऐकली पण नसेल कदाचित, मला असं वाटतं, कारण हे पण मीच बनवतो फक्त. कॉटन पैठणी हा आहे ना, खादीसारखं कॉटन कपडा आहे.
कॉटनची पैठणी.
ज्यांना सिल्क नाही जमत, भरपूर एज लोकांना सिल्क नाही जमत, तर हा फॅब्रिक यूज करू शकता तुम्ही.
हा, बरोबर.
कपड्याला हात लावू शकता कॉटन मध्ये आणि प्युअर मीनाकारी पल्लू आणि पूर्ण तशीच काट येणार सिल्क सारखी.
ओ हो, मस्त.
हा खूप छान कपडा आहे. सिल्क पेक्षा पण हा जास्त सुंदर वाटतोय.
वेगळा वेगळं आहे, खूप सुंदर.
मस्त.
याला सांभाळायची पण एवढी गरज नाही. आजी वगैरे कोण पण एज ग्रुप वेअर करू शकतो आरामात.
ग्रेट.
लाईट वेट.
खूप मस्त वाटतंय हे.
याच्यात पण तुम्हाला सात सात डस्टी कलर्स, डार्क कलर्स बघायला भेटतील.
अच्छा, अशाच पेस्टल शेड्स मध्ये अवेलेबल असेल.
हो, येस येस येस.
ग्रेट. याची काय रेंज जाते आणि?
पण खूप सुंदर. ही रेंज आहे four six nine zero.
Four six nine zero.
भरपूर कस्टमर आम्हाला विचारतात की बाबा बारीक बॉर्डरमध्ये काय आहे, बारीक बॉर्डर. तर नॉर्मली बारीक बॉर्डरमध्ये एकच पेशवाई चालते जास्त करून.
Okay. हम्म हम्म.
पेशवाई सोडून ही एक आम्ही खूप सुंदर बारीक बॉर्डरमध्ये काढलेली आहे वस्तू.
अरे वा,
बारीक बॉर्डर, बारीक बुट्टी.
मस्त. आणि महत्वाचं आहे, साड्या इतक्या सॉफ्ट आहेत ना, बऱ्याचदा अशा सुंदर साड्या किंवा पर्टिक्युलर रेंजच्या साड्या खूप अशा जाड असतात, कापडही जाड असतो किंवा पदर तरी त्याचा हेवी असतो.
हो, म्हणजे लोकांना एक आतमध्ये असं असतं की बाबा फुगली नाही पाहिजे साडी, एक डाऊट येत असतो.
फुगली नाही पाहिजे. येस.
पण हे सगळं तुम्ही बघत असेल एकदम सॉफ्ट आहे, एकदम सॉफ्ट फॅब्रिक.
मस्त. मस्त, खूप सुंदर आहे हे. ग्रेट. ह्याची काय रेंज आहे आणि?
Four six nine zero.
Four six nine zero.
हो,
Okay.
ही एक मुनिया पैठणी खूप सुपरहिट चालली आहे. याचं कलर कॉम्बिनेशन एक भरपूर युनिक आहे.
ओहो, ग्रेट.
मीनाकारी पल्लू येणार आणि एकदम सॉफ्ट आणि एकदम क्लासी लुक आहे.
मटेरियल पण मस्त आहे. ग्रेट. अगेन ह्याचा काठ तुम्ही जर बघितला, आतापर्यंत आम्ही जे काही पैठणी तुम्हाला दाखवलंय त्याचे जे काठ आहेत ते खूप सुंदर ऑथेंटिक काठ आहेत. बऱ्याचदा असं होतं की ट्रेंड सोबत बरेच लोक, अ, वेगवेगळ्या काठाचे साड्या नेसतात, पण पारंपरिक पैठणीचा काठ अशी असलेली साडी खूप रेअर अवेलेबल आहे सध्या मार्केटमध्ये. तर तुम्हाला अशा साड्या इथे मिळू शकतात. ह्याची काय रेंज जाते?
ही आहे five eight nine zero soft कपड्यामध्ये.
Five eight nine zero. आणि ह्याच्यात किती कलर्स मिळतील आपल्याला?
हो, सात आठ कलर बघायला भेटतील.
बर, ओके.
हो, आणि हे सगळं मी एक जस्ट मी बोललो ना तुम्हाला एक आयडियासाठी दाखवतो.
हो.
सेम वस्तू सिमिलर तुम्हाला काय पाहिजे कमी रेंजमध्ये तर ते पण आपल्याकडे भेटणार.
ओके.
ही एक माझ्याकडे गडवाल सिल्क म्हणतो, सॉफ्ट मध्ये प्लेन साडी. प्लेन साडीची पण आमच्याकडे भरपूर डिमांड आहे.
ओके.
ही प्लेन साडीमध्ये हो,
हो, एस्पेशली कॉलेज गोईंग किंवा यंग मुली आहेत त्यांना तर प्लेन साडी खूप लागते.
ही प्लेन साडीमध्ये एक सुपर हिट वस्तू आहे.
वा वा, सुंदर. सो तुम्हाला सिमेट्रिकल पदर आणि त्याच्यावरती तुम्हाला बांगडी डिझाईन मधले फुलांची डिझाईन असलेलं आणि त्यासोबत काठ, अगदी मिनिमलिस्टिक काठ आहे तो, आणि पूर्ण साडी प्लेन. ह्याच्यात किती कलर मिळतील आपल्याला?
कमीत कमी वीस ते पंचवीस कलर भेटतील.
वीस ते पंचवीस कलर, पण कॉम्बिनेशन सोबत मिळतील की कसं काय?
हो, सगळे कॉम्बिनेशन सकट वेगळे वेगळे न्यू कलर कॉम्बिनेशन.
अच्छा, बर. ओ हो,
म्हणजे इकडे या दुकानात येऊन तुम्ही कलर साठी तर कुठलीही साडीला नाही नाही म्हणू शकत. तेवढं आम्ही लक्ष दिलंय कलर वरती.
किती मस्त, सही, ग्रेट.
फक्त तुम्हाला पॅटर्न निवडायचं आहे असं.
आणि ह्याचा ब्लाऊज पण बघू शकता तुम्ही, किती सुंदर आणि अगदी भरीव ब्लाऊज आहे.
ब्रॉकेटचा भरीव बारीक जरीचा
मस्त. ह्याची काय रेंज जाते या साडीची?
three zero nine zero
Three zero nine zero. आणि महत्वाचं, ही एवढी सॉफ्ट आहे आणि ज्या साऊथच्या अभिनेत्री नेसतात ना त्या पद्धतीने.
soft कपड्यामध्ये.
सो तुम्ही बघितलं की मी ज्या पद्धतीने तुम्हाला फ्लोटिंग पल्लू पण घ्यायचा असेल तरी तो इझिली वेव करेल. तुम्ही बघू शकताय, खूप हलकी आहे, मस्त.
जसं तुम्हाला मी अगोदर दाखवलं सेल्फ पैठणी खूप ट्रेंडिंग आहे, तसं ही पण एक वस्तू सेल्फ मध्ये आम्ही बनवलेली आहे.
हम्म.
खूप सुंदर साडी आहे, मीनाकारी पल्लू सकट.
वा वा, सो हे बघा, पैठणीतले पारंपरिक रंग, पण त्यात थोडा उठावदार काही लुक द्यायचा असेल तर त्याच्यावरची बुट्टी आणि पदरावरती काम करणं फार गरजेचं ठरतं. तर तुम्हाला अशा साड्या इथे मिळतील. मस्त मटेरियल आणि of course soft soft material आहे. साडी नीट नेसली जाऊ शकते तशी साडी आहे.
गडीवरूनच कळत असतील तुम्हाला की मटेरियल एकदम सॉफ्ट आहे, चापून चोपून बसणार.
अगदी, हो हो हो. काय रेंज मध्ये जाते ही?
ही आहे मीनाकारी पल्लू सकट five two nine zero nine zero.
Five two nine zero. Okay.
हे सगळं मी जे दाखवतो ना ते तुम्हाला सेमी प्युअर दाखवतो, म्हणजे सॉफ्ट फिलिंग वगैरे मध्ये पण प्युअर नाही.
बरं बरं बरं.
हेच सगळ्या वस्तू आपल्याकडे दहा हजार प्लस मध्ये एकदम प्युअर हँडलूम साडी बघायला भेटते.
ओके ओके. बरं बरं. ओके.
जसं आपण पैठणीचं कलेक्शन बघितलं तसं आता आपण एक कांजीवरम मध्ये जाऊया, कारण पैठणीनंतर मेन आहे कांजीवरम, खूप ट्रेंडिंग.
हम्म हम्म. ओके. हो, कांजीवरम साडी पण खूप, येस, खूप डिमांडिंग असते लग्न सराईत तर ऑफकोर्स.
आता ही ही एक वस्तू रेखा स्टाईल साडी एव्हरग्रीन आहे,
क्या बात आहे, खूप सुंदर.
सुपर लुक आहे.
वा वा, ह्याचा पदर बघा किती मस्त वाटतोय. आणि कंप्लीट साडीवरती तुम्हाला अशी कोयरी बुट्टी, छोट्या छोट्या बुट्टी दिसणार आहेत. आणि हा त्याचा सुंदर ब्लाऊज आहे गोल्डन मध्ये, मस्त. ह्याची काय रेंज जाते या साडीची?
Five two nine zero.
Five two nine zero.
याच्यामध्ये तुम्हाला चार कलर्स भेटतील गोल्डन बेस वरती, रोज गोल्ड, पिस्ता गोल्ड, असं गोल्डन बेस वरती तुम्हाला बघायला भेटेल.
अच्छा, बरं. आणि आणखीन एक हायलाइट करायचं तर ह्याचा जो व- वरचा काठ आहे तो छोटा असणार आहे आणि जो खालचा काठ आहे त्याला स्कर्ट बॉर्डर आहे, पण तोही खूप सुंदर आणि सिम्पल सोबर लुक सोबत दिले गेलाय.
बारीक दिलाय हो, तो मोठा. येस.
मस्त.
एक हा टिश्यू कांजीवरम आहे ज्याच्यामध्ये लाईटला डार्क कॉम्बिनेशन, हे खूप ट्रेंडिंग आहे.
ओके.
वेडिंग रिसेप्शनला नवरीसाठी पण वेअर करायला. याच्यामध्ये तुम्हाला पाच हजार पासून वीस हजार पर्यंत भरपूर ऑप्शन्स बघायला भेटतील.
ओहो, ग्रेट. आणि अगेन कांजीवरम आहे आणि मस्त सॉफ्ट मटेरियल आहे. साडीला टच केल्या केल्या जाणवत आहे. सो तुम्ही एक साधारण अंदाज घेतला तर तुमच्या लक्षात येईल की खूप सॉफ्ट आहे. युजली खरखर आवाज येतो किंवा तर ती थोडी रफ जाणवते हाताला, तर ही रफ नाही जाणवत आहे साडी. आणि याच्या पदरावरती पण मस्त काम आहे. अगेन तुम्हाला ब्रॉकेटचा ब्लाऊज मिळणार आहे कम्प्लीट भरलेला आणि त्याला मस्त काठ आहेत मोठे.
ब्लाऊज
आणि या साडीला मोठे स्कर्ट बॉर्डर दिले गेलेत. ह्याची काय रेंज म्हणाला तुम्ही?
ही सात हजारच्या अराउंड बसते.
सात हजारच्या अराउंड आहे. Okay, nice.
आणि मेन कसं आहे, फुल साडी आहे ना, फॅब्रिक असतो खालती, पण खालती ना जर असते, जर वरती पुन्हा बनलेली असते, तरी एवढे सॉफ्ट आम्ही बसवलेली आहे.
हम्म. हो, येस. मस्त मस्त, खरंच छान आहे.
ह्याच्यामध्ये पण तुम्हाला आठ दहा कलर्स आणि व्हेरायटीज ऑप्शन्स बघायला भेटते.
ओके ओके.
फुल साडीला असं भरलेलं वेगळं लुक सोबत
सुंदर. ह्याची काय रेंज जाते या साडीची?
पाच साडेपाचच्या आसपास.
बर. सो कांजीवरम मध्ये पण बरीच युनिक व्हरायटी आहे. जशी पैठणीमध्ये व्हरायटी बघितली तशी कांजीवरम मध्ये पण तशी व्हरायटी आपण बघतोय.
कांजीवरम मध्ये असं आहे की सॉफ्ट सिल्क पासून ब्रॉकेट, टिश्यू वगैरे सगळं आपल्याला बघायला भेटणार आणि कपडा, बुट्टी, कलर कॉम्बिनेशन नेहमीपेक्षा वेगळंच बघायला भेटणार आपल्याकडे.
ग्रेट. मस्त, खूप सुंदर आहे हे.
ह्याच्यात पण तुम्हाला आठ एक कलर्स बघायला भेटतील.
ओके.